आला का भलतं सुधारलंय की पुन्हा बी, हा? आहा. राम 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 राम.
राम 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 राम. हं.
बरं चाललंय का?
हा, बरं आहे, बरं बरं.
काय नाही, आल तू पुरी कर.
हा, बरं झालं की भेटून गेले.
हो हो. हो, येऊ का मग?
हं. हो.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं.
मग काय.
आई, आपल्याकडे आबा येणार होते. कधी येणार आहे? जरा फोन तरी करून बघ.
हा आई, फोन तरी कर.
करते आबा. आबा आबा. हा.
आला का पोरीचा फोन? तिला सांगायचं नाही मी आलोय.
हॅलो.
हॅलो.
हा आबा, कुठे आहेत?
काय ग बाय? हाय की घरीच.
काय नाही, थोडस काम होतं.
का का का
जरा गहू आणि ज्वारी आणायची होती अहो. घेऊन येतो का?
जेवारीन गहू आहे.
हा.
बर बर बर, किती गाणं बाय?
आणा दहा बारा किलो तुमच्या हिशोबाने.
बर बर, आणतो आणतो.
या मग येताना घेऊन या, पोरी लय वाट बघायला लागलेत तुमची.
जो हो हो.
होय.
चिमणे वाट बघतात काय?
हा, आबा आबा करायला लागलेत.
बरं बरं, येतो येतो. ठेवू का?
हो हो.
काय नाही, काय करा, घरी होत तर सांगितलं नाही ना, आता कसं का. अच्छा, धन्यवाद दादा. ठेव. हा. राम
राम राम.
मराठी येत आहे का? मला हिंदी येत नाही.
हो.
येत आहे?
हो.
काय नाही, पुरीकडे आलतो. उलशी एक दहा बारा किलो जवारी आणि थोडा किराणा द्या माझ्या पुरीला.
देतो देतो शेठ. ए पोरा, दे रे शेठला दे.
हं?
चला.
हा, हा.
राम राम.
राम राम. येऊ का? अगं बाया, बाया, बाया.
बघा, हाय का नाही घरात कोण? अयो.
आबा आले काय की मम्मी?
बघ बरं, बघ बरं, आले का?
हा.
आ.
अय्यो आबा.
काय काय चिवळे धर बाई. अगं धर केलं की इथून तिथून वजा आणलंय आकाव्या.
द्या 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 द्या.
अगे म्हशी.
कसा झाला आबा प्रवास?
एकच नंबर.
काय तकलीफ तर नाही ना झाली?
नाही नाही, बरं बरं आहे का पाहुणं?
पाहुणे गेलेत बाहेर.
होय.
हम्म.
अगं बायडे.
बया आबा, किती नऊ दिवस वाट बघत होते हो मी तुमची.
हम्म? होय का आलो की.
प्रवास नीट झाला का तुमचा?
चांगलं झालं हे बाय. ही शेवाळ्या ह्याच्या कुरड्या दिल्या तुझ्या आईने. हो, ह्या जवारीन गहू आणलाय तुला आणि आपली किराणा बाय.
हम्म. बरं झालं आबा आणला.